Anjali किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त वरून कडक आणि आतून मऊ अशी मूग डाळीची भजी. तर इथं मी त्यासाठी ही दोनशे ग्राम मूग डाळ भिजत टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. तीन तास ही डाळ मी भिजवलेली आहे. त्यासाठी आपल्याला इथं दोन कांदे मी चिरून घेतलेले आहेत. आपल्याला लागणार आहे पाच ते सहा हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच आल्याचे तुकडे, कोथिंबीर, दोन चमचे रवा घेतला इथं मी, एक चमचा जिरं घेतलं आहे, अगदी थोडीशी आपल्याला हळद लागणार आहे, चवीनुसार आपल्याला इथं मीठ लागणार आहे आणि हिंग. आता सगळ्यात आधी आपण थोडीशी डाळ अर्धी आपण ही बाजूला काढून ठेवूया. डाळीमध्ये जास्त पाणी राहतं, त्यामुळे डाळ चांगली नितळून पूर्णपणे आपल्याला हिला व्यवस्थित घ्यायची. दोनशे ग्राममध्ये थोडी डाळ आपण इथं बाजूला काढून ठेवतोय. मुगाच्या डाळीमध्ये जास्त प्रमाणात पाणी जिरलं जातं, त्यामुळे व्यवस्थित हिला नितळून घ्यायची, नाही तर आपली भजी व्यवस्थित होत नाही. तुम्ही अशा प्रकारे ही सगळी डाळ मी व्यवस्थित पाणी नितळून घेतलेले आहे. आता आपण मिक्सरला फिरून घेऊया. डाळ आपल्याला जास्त बारीक करायची नाही, थोडी रवाळ अशा प्रकारे थोडी रवाळ अशी ही डाळ मी बारीक करून घेतली आहे. आपण ह्याच्यात सोडा, इनो वगैरे काही वापरणार नाहीये. आता आपण लागणारं वाटण आहे ते करून घेऊया. इथे ह्या मिरच्या टाकते मी, मिरच्यांचे तुकडे करून टाकूया. आल्याचे दोन ते चार तुकडे, लसूण पाकळ्या चार टाकल्यात आपण इथं, आणि थोडीशी ही वाटलेली डाळी ही आपण ह्यात टाकतोय. आणि थोडंसं एक चमचा जिरं. व्यवस्थित आता याची आपण भरड काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपण ही भरड काढून घेतलेली मिरची, जिरं, लसूण, आल्याची. ही पूर्ण एक साईडने चांगली अशी फेटून घेऊया. अशाने काय होतात की आपली भजी आतून चांगली लुसलुशीत होतात आणि वरून चांगली कुरकुरी होतात, कुरकुरीत होतात, घशाला त्रास होत नाही ह्याचा.
एक पाच मिनटं फक्त आपण ह्याला असं चांगलं मऊ बनवून घेऊया. मस्त हलकेपणा आला डाळीला आपल्या, बघू शकता. मस्त हलकी फुलफुली डाळ झाली आपली. मुगाची डाळ काही जास्त चिकट नसते. आता ह्यात टाकते आपण हे दोन कांदे चिरून घेतलेत बारीक ते. अगदी थोडीशी हळद टाकते, हळद जास्त टाकायची नाही कारण ती करपली जाते. इथं जो दोन चमचे आपण रवा घेतलाय तो टाकूया. वाटलेलं वाटण, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. तुम्हाला आवडल्यास तुम्ही ह्याच्यामध्ये तिखट पण टाकू शकता लाल, थोडासा हिंग. आणि ही आपण जी डाळ ठेवली ही याच्यात टाकतोय, म्हणजे जरा दाताखाली डाळ आली मस्त भज्यांमध्ये की भजी खायला मजा येते, त्यासाठी ही अख्खी डाळ आपण ह्याच्यात टाकलेली आहे. झटपट होणारा पदार्थ आहे. इकडं तेल तापत ठेवलेलं आहे मी, तेल तापलेलं आहे. आता आपण ही भजी करायला घेतोय मस्त छान अशी गोल गोल भजी करून घेऊया आपण आता. ही भजी चवीला खूप छान आणि चविष्ट लागतात. याच्यामध्ये सोडा, इनो वगैरे आपण काही वापरलेलं नाहीये. तर आता मी मस्त आपली भजी कुरकुरीत आणि छान झालेली आहेत. त्यांना एकदम एकदम मंद गॅसवर तळून घ्यायची, म्हणजे आतून व्यवस्थित शिजली जातात आणि खायला छान लागतात. मस्त कुरकुरीत आपली भजी तयार झालेली आहेत. अशाच प्रकारे आता आपण सगळी भजी तळून घेऊया.
तर बघू शकता तुम्ही आपली भजी किती छान झालीत. ना इनो टाकला ना सोडा, तरी पण आपली भजी एक नंबर झालीत, मस्त झालीत. तर बघू शकता तुम्ही मस्त आपली भजी तयार झालीत, कुरकुरीत अशी छान, अगदी हॉटेलसारखी भजी तयार झालेली आहे मस्त अशी. वरून आपण ही मिरची तळलेली खूप मस्त अशी बघू शकता, एकदम कुरकुरीत आणि आतून मऊ, वरतून अगदी कुरकुरीत झाली आणि आतून छान मऊसूद झाली आहेत. अगदी खाताना आपल्याला कुठलाच त्रास होणार नाही, खूप छान भजी झालेली आहेत. तर बघू शकता तुम्ही मस्त आपली मूग भजी तयार झालेली आहे, झटपट तयार केलेली आहे, खायला पण अशी छान लागणार आहेत ती. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.